तर घटक आहे वदनी कवळ घेता आणि पूर्व माध्यमिक स्तर आम्ही निवडलेला आहे. तर त्यासाठी ध्येय असं ठरवलं की अन्नाचे महत्त्व व अन्नाचे कार्य रुजविणे. तसंच क्षमता विधान असं आहे की पोषक आहाराबद्दल रुची व समज विद्यार्थी दर्शवतो, तसंच अन्नपदार्थ वाया घालवत नाही आणि त्याचप्रमाणे अध्ययन निष्पत्ती विद्यार्थी लक्षपूर्वक ग्रहण करतो, विद्यार्थी श्रवण केल्यानंतर स्वमत व्यक्त करतो, तसंच विद्यार्थी शारीरिक वाढीसाठी अन्नाचे महत्त्व समजून घेतो. त्यानंतर विद्यार्थ्याची कृती अशी असेल की विद्यार्थी अन्न घटकातील पोषक तत्वे ओळखायला सुरुवात करतो आणि स्वतः पौष्टिक अन्नाचे महत्त्व सांगतो, पोषक घटकांची माहिती मिळवण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करतो. त्याचप्रमाणे मूल्यांकनासाठी प्रश्नाची प्रश्न असे असतील की विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या अन्नपदार्थांची नावे सांगितली, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी कोणत्या अन्नपदार्थातून कोणते घटक मिळतात ते सांगितलं, तसंच विद्यार्थ्यांनी अन्नपदार्थातून कोणती जीवनसत्वे मिळतात ते सांगितलं, तसंच आरोग्य व आहाराचे महत्त्व सांगितले, शरीर स्वास्थ्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारच्या आहारांचे तो सेवन करेल ते त्यांनी सांगितले. मग मूल्यांकनाचे रु रुबिक्स जे आहेत, कामगिरीचे स्तर असे ठरवले की क्षमता, जाणीव जागृती, त्याच्यातला प्रवाह, निरोगी आरोग्यासाठी खाण्याच्या योग्य सवयी माहिती नाहीत त्याला, तसंच पर्वत या भागात खाण्याच्या योग्य सवयीबद्दल जागरूक आहे पण पालकांवर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे आकाश, तर आरोग्य आरोग्यदायी खाण्याविषयीच्या सवयींची पूर्ण जाणीव आहे व इतरांनाही आचरणात आणण्यास मदत करतो. त्याचप्रमाणे संवेदनशीलता त्याच्या अंगी कशी असेल, इतरांनी आठवण केल्यानंतर खाण्याच्या योग्य सवयी रुची दाखवतो. तसंच प्रवाह पर्वत खाण्याच्या चांगल्या सवयी आपले शरीर तंदुरुस्त ठेवण्यास कशी मदत करतात हे समजतो. त्यानंतर स्वतः खाण्याच्या योग्य सवयींचे पालन करतो व इतरांनाही त्या सवयींसाठी प्रोत्साहित करतो. त्याच्यानंतर सर्जनशीलतेमध्ये योग्य सॉरी निरोगी आरोग्यासाठी खाण्याच्या योग्य सवयींचे पालन करण्यात रुची दाखवत नाही. तसंच पर्वतात खाण्याच्या योग्य सवयी लागतात पण फक्त सल्ला किंवा प्रोत्साहन दिल्यावरच सवयी लागतात आणि इतरांचे अनुकरण करतो. त्याचप्रमाणे सभोवतालचे निरीक्षण करतो, स्वच्छ व चांगल्या सवयी लावून घेतो व चांगल्या सवयी लावण्यासाठी इतरांनाही मदत करतो. धन्यवाद.
चांगलं सादरीकरण आहे मॅडम, छान.
त्यासाठी आम्ही एवढ्या सहभागी शिक्षकांनी मेहनत घेतलेली आहे.
तुम्ही जे.